गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? Good morning. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे Mr and Mrs Sorte. Thank you for ज्यांनी कोणी पहिल्या लाईव्हला लाईक केले त्यांना मनापासून धन्यवाद. गुड मॉर्निंग. जे कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पटपट कमेंट करायला विसरू नका आणि लाईक करायला तर बिलकुल विसरू नका. अनुज, अंजू, अंजू, नाव बरोबर घेतलं की नाही नक्की सांगा. नाव बरोबर घेतले की नाही नक्की सांगा तुमचं. Thank you so much लाईव्हला आल्याबद्दल. अंजू, बरोबर घेतले की नाव नक्की सांगा. Good morning, hi, thank you like केल्याबद्दल. हो हो, मला सपोर्ट करणार. हो हो, नक्की करा. हो हो, मला सपोर्ट करा ना. ओके, नक्की नक्की नक्की. तुम्ही माझ्या कुठल्याही व्हिडिओवर जाऊन नक्की कमेंट करा, मी नक्की जाऊन चेक करेन आणि तुम्हाला नक्की सपोर्ट करेन. कुठल्याही शॉर्ट व्हिडिओच्या वगैरे खाली जाऊन कमेंट नक्की टाका, तर मी ती पाहीन आणि तुम्हाला नक्की तुमचा चॅनल फॉलो करेन. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. थोडासा आळस आहे. Mother channel grow Okay okay. तुम्ही जाऊन माझ्या कुठल्याही व्हिडिओवरती कमेंट करा ना, मी नक्की जाऊन बघेन. प्लीज जे कोणी लाईव्ह बघत आहे, चला पटपट लाईक करा, कमेंट करा, टॅप करत जा. ओके. माझे देवाचे व्हिडिओ राजस्थान, माझे देवाचे व्हिडिओ राजस्थान. ओके ओके, तुम्ही ताई तुम्ही जाऊन नक्की हे करा, मी नक्कीच जाऊन बघते. आणि प्लीज जमलं तर मराठीत टाईप करा, कारण माझं इंग्लिश थोडंसं कच्चं आहे. लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. जसं 1000 सबस्क्राईब करण्यासाठी जेवढा सपोर्ट केला होता त्याचप्रमाणे 5000 सबस्क्रायबरचा पल्ला गाठायचा आहे, तर प्लीज नक्की सपोर्ट करा आणि वॉच टाईम ग्रो करण्यासाठी पण नक्की सपोर्ट करा. लॉंग व्हिडिओ पण नक्की पहा. आम्हाला तर कुठे येते. <laughs> Thank you मराठीत कमेंट केल्याबद्दल. नक्की सपोर्ट करेन ताई तुम्हाला. <laughs> आम्ही पण तुमच्यावरचं गरीब माणूस. लहान मोठं कोणी नसतं, सगळे या जगात एकसारखे असतात, नका काळजी करू. अजय ताई जय शिवराय. ताई नमस्कार दादा तुम्हाला. अजय दादा जय शिवराय. मला पिनला टाका ना. पिनला का? अरे बापरे बापरे.
प्लीज चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओजना सपोर्ट करा. लॉंग व्हिडिओ पण पहा आणि शॉर्ट व्हिडिओ पण नक्की पहा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. सगळ्यांना सांगा ना सपोर्ट करायला. हो, या ज्या ताई आहेत आपल्या चॅनलला लाईव्हला चालू आहेत, अंजू ताई, यांना नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा. त्यांचं चॅनल पण नक्की जाऊन पहा. संतीश संतीश विठेले, तुमची हायडिंग कमेंट वाचते हा, मी वाचते. खूप जास्त असं काही काही लिहिताय. ब्युटिफुल फिगर बेबी संदीप, अगं बाई माझे. आपलं नेटवर्क ना लय मार खातं, मला लय राग येतो. आमचा डंका तुमचा हात असू दे. अहो, आमच्या खांद्यावर तुमचा हात असू दे असं असतं. Love you, thank you so much. Please subscribe कोणी करत नाही, प्लीज सबस्क्राईब नक्की करा. हाय संतोष, प्लीज तुमचं नाव मराठीत लिहा ना. विठ्ठल, नाव बरोबर घेतले की नाही मला नाही माहिती, की स्पेलिंग खूप हार्ड आहे. सो प्लीज तुमचं नाव मराठीत टाईप करून सांगा. Hi, thank you for heart. Please अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. विठ्ठल, बरोबर, thank you so much. तुमची हायडिंग कमेंट वाचली मी. प्लीज चला तर मग चॅनलला पटपट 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 सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, ऑलचं बटन क्लिक करायला विसरू नका आणि लाईव्हला लाईक करायला विसरू नका.
हम्म. याच्यापेक्षा अति झालं असतं ना विठ्ठल दादा, तर नंतर मग मी तुम्हाला ब्लॉक करून टाकलं असतं. कसे आहे का? Love you, thank you so much. दीदी, चारच व्हिडिओ ग्रो झाले, नवन केले गेले. होईल होईल होईल, हळूहळू. माझं पण वरखाली होत राहतं, व्हिडिओचं ग्रोईंग वरखाली होत राहते, नका काळजी करू. होईल होईल. तुम्ही फक्त व्हिडिओ टाकण्याचा टाइम टेबल वगैरे व्यवस्थित ठेवा. हो, सॉरी. ह्या ताई आहे, त्यांना पण नक्की सगळ्यांनी सपोर्ट करा आणि प्लीज माझ्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तुझ्या माझ्या देवाची जोडी टाकला टाकतो आणि दुपारी 1-4 वाजता. ओके, मग ठीक आहे, ठीक आहे. होतं कधी कधी वरखाली होतं, हरकत नाही आहे. होईल पण ग्रो होईल. कारण आता बऱ्याचशा व्हिडिओ यूट्यूबच्या पॉलिसीज खूप चेंजेस झालेत. माझे पण व्हिडिओला व्ह्यूज बऱ्यापैकी कमी यायला लागलेले आहेत. हो. हो, बरोबर आहे टायमिंग तुमचं. स्वतःचं पण काही नाही काहीतरी व्हिडिओज टाकत जा बनवून, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ. कारण आता यूट्यूबच्या खूप पॉलिसीज खूप चेंजेस झालेले आहेत. भाई भाई भाई, सब्सक्राइबर नहीं कर रहे हो, सब्सक्राइब नहीं कर रहे हो, प्लीज सबस्क्राईब करिएगा. प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी, जमली जन्माची जोडी. नाही कळलं मला माझ्या पिल्लाची, नाही कळलं मला माझ्या पिल्लाची, झाली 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 जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची. कमेंट करायला विसरू नका. तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी, जमली जन्माची जोडी. नाही कळलं मला माझ्या दिलाची र, नाही कळले मला माझ्या दिलाची, कशी झाली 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 जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी, जमली जन्माची जोडी. तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी जोडी, जमली जन्माची जोडी. हाय भाई, कमेंट करत जा. कमेंट स्टॉप झालेले आहेत.
न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. न सांगताच आज हे कळे मला, कसा जीव माझा तुझ्यामध्ये गुंतला. भीती कुणाची कशाला, ओ भीती कुणाची कशाला. जयश्री माने, नमस्कार ताई. खूप दिवसांनी आली माने. तूच भीती ग. अगो बाई माझे, मी भीते भीते, बरोबर आहे. खूप दिवसांनी आलीस. चल, आले तर पटकन लाईक कर बघू. Thank you. कुठे गेली होती? कुस्ती खेळण्यामध्ये बिझी होती वाटतं. हं? धर धर. तुला ह्याच्या व्यतिरिक्त काही कामधंदे नाही आहेत. तू आपली आलीस की आपली सुरूच होऊन जातेस. दुसरं काही कामच नाही तुला. जिंदगी का सफर. ये कैसा सफर, कोई समझा नहीं, कोई जाना नहीं, जिंदगी का सफर. काय सांगू सांग.
झोप यायला लागली. पुष्पा हाय. धरायचं का ग? धर ग बाई, जसं काय धरायचं ते धरून घे तू. हे घे. नमस्ते नमस्ते, स्वागत आहे ताई तुमचं माझ्या चॅनलवरती. जेवण झालं का ताई? हो, झालेलं आहे. पुष्पा मराठी मराठी कमेंट करा. अहो असू द्या, मराठी हिंदी काय फरक पडतोय. कुठे राहता ताई? मी मुंबईला राहते. आपण कुठून आहात ताई? पुष्पाताई, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मराठी हिंदी काय फरक पडत नाही, फक्त एवढंच आहे की इंग्लिश माझं थोडंसं कच्चं आहे, बाकी काही नाही. तुम विठ्ठल दादा हाईडमध्ये कमेंट करताय, पण खूप घाणेरडी कमेंट करताय. हां प्लीज, नाही तर मी सरळ तुम्हाला ब्लॉक करून टाकेल. अपसेट करताय मग तुम्ही असं मला. काय बोलायचं आहे की अशी विचित्र कमेंट करतात ना, खरंच त्याचा काही नेम नाही.
असं. चला तर बघूया, आपल्या टॉप फॅन्समध्ये पुष्पाताई वरती आहेत. चला तर मी पुन्हा लाईव्ह भेटेल, कारण मला आता एक अर्जंट काम आलेलं आहे. सो मला आता ते काम करणं गरजेचं आहे. सो पुन्हा वेळ मिळायला नक्की लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.